घरगुती पद्धतीने बदल दुरुस्ती करता येते अधिकृतपणे भारतीय संविधानामध्ये. माझे सहकारी राज्यशास्त्राचे अभ्यासक इथं होनराव सर, माझे सहकारी डॉक्टर विशाल पतंगे सर इथं उपस्थित आहेत. संविधानाच्या तीनशे अडुसष्टव्या कलमान्वये अधिकृतपणे राज्यसभे आणि लोकसभेमध्ये संमती घेऊन दुरुस्ती करता येते, परंतु तशा पद्धतीची अधिकृत दुरुस्ती न करता घरगुती पद्धतीने बदल करून जो सुरू असलेला जो मनमानी कारभार आहे या उच्च शिक्षणातल्या अधिकाऱ्यांचा, त्यांच्या विरोधात आपलं आंदोलन आहे. म्हणजे संविधानाची मोडतोड करणाऱ्या या शासनातल्या, विशेषतः उच्च शिक्षणातल्या या अधिकाऱ्याच्या विरुद्ध आपला हा सगळा आंदोलनाचा विषय सध्या सुरू झालेला आहे. त्याचे तीनच उदाहरणं मी देऊन थांबणार आहे. मित्र हो, भारतीय संविधानाच्या दोनशे चोपन्नव्या अनुच्छेदाने विद्यापीठ अनुदान आयोग नावाची एक शीर्षस्थ संस्था संसदेमध्ये कायदा पारित करून एकोणीसशे छप्पन मध्ये गठीत करण्यात आली आणि या अपेक्स बॉडीकडं तीन महत्वाचे रेस्पॉन्सिबिलिटीज, ड्युटीज ही दिल्या गेल्या, डिफाईन केल्या गेल्या. Number one, coordination, determination and maintenance of standards in higher education institutions in India. तीन शब्द त्याच्यामधले महत्वाचे आहेत. डिटर्मिन करणं, कोऑर्डिनेट करणं आणि मेंटेनन्स करणं, कशाचं? गुणवत्तेचं. आणि त्यासाठी ही युजीसी नावाची अपेक्स बॉडी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला जो डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या अहवालाने एक महत्वपूर्ण अशी शिफारस केलेली होती केंद्र शासनाला, त्या अन्वये ही बॉडी गठीत करण्यात आली आणि हे काम त्या बॉडीकडे सोपवण्यात आलं. आणि त्यापासून पुढं क्वालिटीच्या संदर्भानं, क्वालिफिकेशनच्या संदर्भानं जे जे म्हणून काही करायचं आहे ते युजीसी पहिल्यांदा निर्णय करते, रेग्युलेशनच्या फॉर्ममध्ये ते बनवते, ज्याला विनियम असं आपण मराठीमध्ये म्हणतो, ती भारताच्या गॅझेटमध्ये प्रकाशित केला जातो. आणि एकदा युजीसीनं बनवलेलं रेग्युलेशन भारताच्या गॅझेटमध्ये पब्लिश केल्याच्या नंतर स्टेट गव्हर्नमेंटची, घटक राज्यांची जबाबदारी फक्त एकच शिल्लक राहते, ती म्हणजे त्याचं टोटो इम्प्लिमेंटेशन करणं. जर घटक राज्य त्याचं टोटो इम्प्लिमेंटेशन करण्यामध्ये फेल झाले, सक्सेसफुल ठरले नाही आहेत, तर गुणवत्ता वाढीच्या दृष्टीनं आपण पाऊल टाकलं जा टाकत नाही नाही आहोत आणि विद्यापीठ अनुदान आयोगाचं व्हायोलेशन करतो. याचा अर्थ भारतीय संविधानाच्या तरतुदीचं व्हायोलेशन करतो हा स्पष्ट होतो. दुसरं उदाहरण, विद्यापीठ अनुदान आयोगाने अठरा जुलै दोन हजार अठरा रोजी एक रेग्युलेशन तयार करून भारताच्या गॅझेटमध्ये पब्लिश केलं आणि त्यानुसार आपणाला सातवा वेतन आयोग कॅसच्या संदर्भानं जी काही रूल्स अँड रेग्युलेशन्स आहेत ते सगळे त्याच्यामध्ये फॉर्म्स केले गेले. महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या काम बंद आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी सातव्या वेतन आयोगाचं म्हणजे अठरा जुलै दोन हजार अठराला विद्यापीठ अनुदान आयोगाने काढलेलं रेग्युलेशन हे मान्य केलं, स्वीकृत केलं, ऍक्सेप्ट केलं. दोन महिन्याचा कालावधी उलटून गेला. भारतामध्ये लोकसभेच्या इलेक्शन चालू होत्या, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा चार टप्प्यामध्ये लोकसभेच्या इलेक्शन होत्या. यावेळेसच्या नाही म्हटलं मी, अगोदरच्या दोन हजार अठरा एकोणीस आपण बोलतो आहोत. त्या इलेक्शनचा महाराष्ट्रातला टप्पा संपला की दहा मे दोन हजार एकोणीस या दिवशी उच्च शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांना एक उपरती सुचली आणि ते म्हणाले की आठ मार्च दोन हजार एकोणीस ला जे आपण ऍक्सेप्ट केलेलं आहे ते आता आपण रिजेक्ट करून टाकूया. या पद्धतीची त्यांनी अमेंडमेंट काढली, त्याच्यामध्ये दुरुस्ती काढली, त्याच्यामध्ये कोरिजंडम काढलं, त्याला जोडलं त्याला परिशिष्ट. आणि आणखी एक दुर्दैव, त्याची अंमलबजावणी दहा मे दोन हजार एकोणीस पासून नव्हे तर ती आठ मार्च दोन हजार एकोणीस या तारखेपासून करण्याचाही निर्णय लागू करून टाकला. भारतीय संविधानाचं हे व्हायोलेशन आहे की नाहीये? कारण मी अगोदर सांगितलं होतं, Regulation which is published in the Gazette of India is mandatory in nature. बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये काडी, को कॉमा, वेलांटी, उकार, मात्रा चेंज करता येत नाहीये तुम्हाला, कारण युजीसी ही भारतीय संविधानाच्या दोनशे चोपन्न अन्वये संसदेमध्ये कायदा पारित करून बनवलेली अपेक्स बॉडी आहे. आपण मोडला का नाहीये नियम? अनेक खटल्यांमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय, दुसरा मुद्दा, सर्वोच्च न्यायालय आणि माननीय उच्च न्यायालय सुद्धा संविधानाच्या कलमान्वये ही बनलेले एक न्यायिक प्रक्रियेमधले अपेक्स अशा पद्धतीच्या बॉडी आहेत. उच्च न्यायालय त्या त्या घटक राज्यामध्ये आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय भारताच्या लेवलवरती ही अपेक्स बॉडी आहे. एकदा सर्वोच्च न्यायालयानं दिलेला निर्णय हा मॅन्डेटरी असतो, त्याचं इम्प्लिमेंटेशन करावं लागतं. अनेक केसेसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिलेलं वर्डिक्ट सुद्धा महाराष्ट्र शासनातल्या उच्च शिक्षण विभागातील हे अधिकारी मानायला तयार नाहीत. त्याचं एक उदाहरण जर तुम्हाला सांगायचं असेल तर ती सध्या जो काही विषय आपला चालू आहे ना एम फिलच्या संदर्भामधला, साधा आणि सरळ विषय आहे, तो संपलेला विषय आहे. परंतु ती मराठीमध्ये एक म्हण आहे ना, शिळ्या काय म्हणतो आपण त्याला, हा शिलाकडीला उठ. साधा विषय आहे, दोनच मिनिटाचा विषय आहे, तो संपलेला विषय आहे. आपल्या संघटनेच्या दृष्टिकोनातून तो विषय संपलेला आहे. कसा संपला? चौदा जून दोन हजार सहा ते अकरा जुलै दोन हजार नऊ या कालावधीमध्ये ज्या ज्या प्राध्यापकांची म्हणून एम फिल धारण केलेली आहे त्या प्राध्यापकांना त्यांच्या डेट ऑफ अपॉइंटमेंट पासून, एम फिल धारण केलेल्या तारखेपासून, असं मी म्हटलो नाही, हे अधिकारी म्हणतात, मी नाही म्हटलं, त्यांच्या डेट ऑफ अपॉइंटमेंट पासून त्यांना कॅशचे लाभ देण्यात यावे असे डझनभर निकाल माननीय उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. विशेषतः प्राध्यापिका माधुरी देशमुख यांच्या केसमध्ये उच्च न्यायालयाने हा निर्णय दिल्याच्या नंतर उच्च शिक्षण विभागातल्या याच रेणीचा डाव करणाऱ्या अधिकाऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक स्पेशल लीव्ह पिटिशन, ज्याला आपण एस एल पी असं म्हणतो, ते दाखल करण्याचं ज्यावेळेस सुतोवाच केले त्यावेळेस शासनाचे सुप्रीम कोर्टामधले जे काही वकील आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की या मॅटरवरती, कारण ही स्पेशल लीव्ह पिटिशन आहे, या मॅटर या विषयावरती आता नव्यानं आपण कोणताही अशा पद्धतीचा खटला आपण दाखल करण्या दाखल करू नये. उच्च शिक्षण विभागातील अधिकारी ऐकले नाहीयेत आणि त्यांनी आपला एका तोच चालू ठेवला. माधुरी देशमुखला एमफिलची बेनिफिट द्यायची नाही, कारण त्यांना मॅडमला एकदा जर आपण बेनिफिट डेट ऑफ अपॉइंटमेंट पासून जर दिली तर महाराष्ट्रातल्या तमाम एमफिल धारकांना आपल्याला ही बेनिफिट द्यायला लागतील. म्हणून अतिशय अट्टहासानं त्यांनी स्पेशल लीव्ह पिटिशन माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केली. त्याचा निवाडा सर्वोच्च न्यायालयानं चोवीस फेब्रुवारी दोन हजार सतरा मध्ये केलेला आहे आणि त्या निवाड्यामध्ये अक्षरशः सर्वोच्च न्यायालयानं महाराष्ट्र शासनाला फटकारलेला आहे. ते खालील शब्दात, no ground for interference is made out in exercise of our jurisdiction under Article one three six of the Constitution of India. The special leave petition is accordingly dismissed. Pending application, if any, stands disposed of. एवढ्यावरती supreme court थांबलं नाही, पुन्हा आणखी अक्षरशः कान उपटले या अधिकाऱ्यांचे, ते खालील शब्दात, we feel that the state government should not file such cases in this court, filing of which are uncalled for. इंग्रजीचे प्राध्यापक या सभागृहामध्ये गव्हाणे सर आहेत, आमचे अन्वीर संघे सर आहेत. अनकॉल्ड फॉर म्हटलंय, आगंतुक, फालतू अशी प्रकरणं पुन्हा पुन्हा आणू नका आमच्या समोर, आम्हाला तेवढाच वेळ नाहीये. पुढे असं ते म्हणतायत, we have seen large number of cases are being filed without any sufficient reason. State body should not file unnecessary litigation. A copy of the order be sent to the chief secretary of the concerned state. मुख्य सचिवाला ही ऑर्डर पाठवा. Let the chief secretary of the state look into the matter and see that no matter is filed unnecessarily. Chief सेक्रेटरीला सांगा तुमच्या की अशा पद्धतीचे आगंतुक प्रकरण, फालतू प्रकरण पुन्हा पुन्हा कोर्टाच्या पुढे आणू नका. अतिशय व्हॅल्युएबल असलेला वेळ माननीय सर्वोच्च न्यायालयाचा अशा प्रकरणामध्ये घालवू नका. What is this? काय आहे? Don't you think that this is the violation of the provisions in the Constitution of India?
सर्वोच्च न्यायालयानं एकदा निकाल दिल्यानंतर पुन्हा पुन्हा तुम्ही प्रकरणं जर घेऊन जात असाल त्याच सेम मॅटरचे, तर याचा अर्थ तुमचा अट्टहास आणि आगंतुकपणा आणि डेलिबरेटली आपण हे सगळं म्हणजे प्राध्यापकांचं मानसिक अशा पद्धतीचं खच्चीकरण करण्याच्यासाठी करतोय, हाच त्याचा अर्थ होतो की नाही? आता आपली काही मंडळी, मी ज्या कमिटीचा अध्यक्ष होतो, जवळपास आठ ते दहा दिवस काम करून तीनशे सत्तर प्रकरणं आपल्या चार जिल्ह्यामधल्या प्राध्यापकांचे छाननी करून आपण त्याचं गटुडं बांधून एका स्पेशल दूताच्या मार्फत, त्याच्यासाठी सुद्धा मला आणि बोधन सरांना कसरत करावी लागली, कारण विद्यापीठ अगोदर म्हणत होतं की बाबा हा माणूस पाठवत असताना ह्याचं जे बिल आहे ते आम्ही लास्टला देऊयात, म्हणजे रिइम्बर्समेंट करूयात. आम्ही म्हटलं नाहीये, त्याला ॲडव्हान्स दिला जावा, कारण तो क्लर्क आहे, तो खिशातले पैसे घालून दिल्लीला नाही जाणार आणि आम्ही नाही त्याला जाऊ देणार. त्याला ॲडव्हान्स दिला गेला आणि त्याला आम्ही थर्ड टाइम एसीनं पाठवलं दिल्लीला, तिथं ते प्रकरण सबमिट झाली. मुद्दा आपला एवढाच आहे की आता दिल्लीच्या विद्यापीठ अनुदान आयोग जी अपेक्स बॉडी आहे, तुम्हाला सतरा वेळेस सांगितलंय की डेट ऑफ अपॉइंटमेंट पासनं उच्च न्यायालयाने तुम्हाला सांगितलं, सुप्रीम कोर्टाने एस एल पी चं रीट पिटिशन रिजेक्ट करत असताना तुम्हाला सांगितलं माधुरी देशमुखच्या केसमध्ये की त्यांना डेट ऑफ अपॉइंटमेंट पासून याचे सगळे फायदे द्या, परंतु तुम्ही ऐकायला तयार नाहीयेत. आणि म्हणून आता जी तीनशे सत्तर प्राध्यापकांचं जे मानसिक खच्चीकरण होत आहे त्याचं कारण हे, कारण संविधानात्मक तरतुदींचं आपण जागोजागी उल्लंघन करतो आहोत, त्याची पायमल्ली करतो आहोत. ते जर थांबलं आणि माधुरी देशमुखच्या खटल्याचा संदर्भ देऊन जर दोन ओळीचं पत्र जर उद्याच्याला उच्च शिक्षण विभागाने काढलं की अकरा चौदा जून दोन हजार सहा ते अकरा जुलै दोन हजार नऊ या कालावधीमध्ये जे जे एम फिल अर्हता धारण ज्यांनी केलेली आहे त्यांना त्यांच्या डेट ऑफ अपॉइंटमेंट पासून कॅशचे लाभ देण्यात येतील. विषय क्लोज. परंतु हे ह्यांना करायचं नाही, ह्यांना भारतीय संविधानातल्या या तरतुदींचं पायमल्ली करायची आहे. तोच संदर्भ मी अठरा जुलै दोन हजार अठराच्या संदर्भात सांगितला, म्हणून भोपाळे सरांनी अगदी बरोबर उल्लेख केला. आपली संघटनेनं फाईट केली, आरसीओसीचं एक्सटेन्शन एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आता वाढलेलं आहे. परंतु आता आम्ही प्रकरण एक ते करत असताना सुद्धा आपण आता एक प्रपत्र काढलं, एक फॉर्मॅट तयार केला आणि विद्यापीठामध्ये एक कमिटी फॉर्म केली. हे सगळे प्रकरण आता आज पाच वाजेपर्यंत पोहोचतील तिथं. हे पोहोचल्याच्या नंतर त्याच्यावरती आपण कार्यवाही करू. परंतु मला माझ्या माहितीनुसार असे बोटावरती मोजता येतील एवढेच प्राध्यापक निघतील की ज्याला असोसिएटचा फायदा ह्या आरसीओसीच्या एक्सटेन्शनमुळे मिळेल.
ही एक गोष्ट आपली जरी सात आणि आठ हजारासाठी त्याला बेनिफिट झाला असला तरी नऊ हजाराच्या एजीपी साठी, तेरा ए साठी त्यांना बेनिफिट होईल याची दुसर शक्यता अतिशय धूसर आहे. काही केसेसमध्ये होईल, परंतु सगळ्यांना आपल्याला सर्वसमावेशक असा न्याय जर द्यायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल? अठरा जुलै दोन हजार अठराचं विद्यापीठ अनुदान आयोगाचं रेग्युलेशन आहे, ते मॅन्डेटरी आहे, ते महाराष्ट्र शासनाला स्वीकारायला लागेल. तुम्ही स्वीकारत नाहीत याचा अर्थ भारतीय संविधानाच्या कलमांचं तुम्ही उल्लंघन करतायत, व्हायोलेशन करतायत, म्हणून तुमच्या विरुद्ध आमचं आंदोलन आहे. आम्हाला काही हौस नाहीये आंदोलन करायला, आम्ही काही रिकाम टेकडे नाही आहोत. आम्हाला टीचिंग करायचंय, लर्निंग करायचंय, इव्हॅल्युएशन करायचंय, संशोधन करायचंय, विद्यार्थ्यांना ऍक्टिव्ह इन्व्हॉल्वमेंट करून त्यांना आम्हाला शिकवायचंय, त्यांच्यामध्ये संशोधन वृत्ती वाढवायची आहे, त्यांचे व्यक्तिमत्वाचं आयाम फुलवायचे. आम्ही काही रिकामे नाही आहे तुमच्या विरुद्ध आंदोलन करायला. परंतु तुम्ही ज्या वेळेस भारतीय संविधानातल्याच तरतुदीला चॅलेंज करतायत ना, त्यावेळेस आम्ही शिकलेली माणसं आहोत ना, आम्ही सुशिक्षित माणसं आहोत, आम्ही सुसंस्कृत माणसं आहोत, आम्ही चार पुस्तकं वाचलेली माणसं आहोत आणि म्हणून आम्ही नाही शांत बसणार. आणि म्हणून महाराष्ट्र प्राध्यापक संघ महासंघाने हा निर्णय घेतला आहे, उगीचच नाही निर्णय घेतला. आणखी एक मुद्दा शेवटचा, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना पटेल, काय म्हटलं विद्यापीठ अनुदान आयोग आणि माननीय सर्वोच्च न्यायालय. विद्यापीठ अनुदान आयोगानं परवालाच एक पत्र काढलेलं आहे रिक्रुटमेंटच्या संदर्भामध्ये, फक्त महाराष्ट्रापुरतं बोलत नाहीये मी, भारताच्या लेवलवरती रिक्रुटमेंटच्या संदर्भामध्ये जी एक पत्र काढलेलं आहे ती सातवं पत्र आहे. This is the seventh public notice of the University Grants Commission. काय म्हणतात ते की फुल टाइम रिक्रुटमेंट ही हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन्स मध्ये होणं अतिशय महत्वाचं आहे जर तुम्हाला क्वालिटी एनहान्स करायची असेल तर. आणि क्वालिटी एनहान्समेंट करण्याच्यासाठीच तर भारतीय संविधानाच्या पार्लमेंटमध्ये कायदा करून युजीसी ही अपेक्स बॉडी तयार केली गेली ना, ज्याचा मी उल्लेख अगोदर केला. मग त्या युजीसीनं सांगितलेलं काम तुम्ही करायला नको का? परंतु महाराष्ट्र शासन त्या संदर्भामध्ये सुद्धा अतिशय डोळेझाकपणे भूमिका घेत आहे. आज महाराष्ट्रामधल्या महाविद्यालये आणि विद्यापीठामधली जर एकूण परिस्थिती बघितली तर अक्षरशः हा टीचिंग आणि लर्निंगचा गाडा हजार रुपये आता आपल्या संघटनेने ही फाईट करून तिथपर्यंत तरी नेले, नाही तर अगोदर पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर रुपयावरतीच होतं. त्याच्या अगोदर मला वाटतं जोगदंड सर ते पस्तीस रुपयावरतीच होतं. आपण ते आता जवळपास हजार रुपयावरती नेऊन पोहोचलोय. हे काही इझी गोईंग मध्ये दिलेलं नाहीये. तर हा गाडा अक्षरशः हे विद्यार्थी बिचारे चालवत आहेत, जे सेट आहेत, नेट आहेत, एम फिल आहेत, पीएचडी आहेत, आपल्यापेक्षाही ते बिचारे जास्तीचं काम करतायत आणि त्यांना दिवसाला हजार रुपये पगार मिळते आहे. तर हे दुर्दैवाची बाब आहे. नव्वद टक्के जागा या फुल टाइम भरल्या गेल्या पाहिजेत आणि फक्त दहा टक्के जागेवरती तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती, सी एच बी म्हटलं नाहीये मी आणि युजीसी म्हटलं नाहीये C H B, the word C H B is not included in the list of University Grants Commission, is not in the dictionary of U G C. C H B हा त्यांच्या डिक्शनरीमध्ये शब्दच नाहीये, तो फक्त काय आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिस दहा टक्के जागा फक्त. म्हणजे शंभर जागा जर तुमच्याकडे असतील तर साठ नव्वद टक्के नव्वद जागा या फुल टाइम भरल्या गेल्या पाहिजेत रिक्रुटमेंटच्या आधारे, सिलेक्शन कमिटीच्या आधारे, आणि दहा टक्के जागा या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरल्या गेल्या पाहिजेत. त्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरलेल्या जागेवरच्या प्राध्यापकाला सुद्धा equal work for equal pay, समान कामासाठी समान वेतन हे दिलं गेलं पाहिजे, ही युजीसीने सांगितली. आणि युजीसीने जी बाब सांगितली ती तुमच्यावरती मॅन्डेटरी आहे. मग जी मॅन्डेटरी युजीसीने सांगितलेली बाब आहे ते तुम्ही करतच नाही आहोत, तर त्या युजीसी नावाच्या भारतीय संविधानाच्या तरतुदीनं बनवलेल्या अपेक्स बॉडीला काही एक व्हॅल्यू आहे का? आता परवाच्या त्या बजेटरी प्रोव्हिजन मध्ये तर अक्षरशः कळस करून टाकलाय. गेल्या वर्षी जी अडीच हजार कोटी रुपयाची तरतूद त्या विद्यापीठ अनुदान आयोगाच्या साठी फिनान्शियल असिस्टन्स म्हणून केलेली होती, ती आता जवळपास अर्ध्याच्या कमी आणली आहे यावर्षी. ह्याचा अर्थ काय? डेमोक्रेटिक व्हॅल्यूज वरती आधारित असलेली विद्यापीठ अनुदान आयोगा नावाची एक शीर्षस्थ संस्था, त्याला मोडकळीस आणायचे, यांना याला डेस्ट्रॉय करायचंय आणि त्याऐवजी Higher Education Commission of India, भारतीय उच्च शिक्षण आयोग नावाची एक नवीन शीर्षस्थ संस्था याच्या जागी त्यांना निर्माण करायची आहे की ज्या बॉडीमध्ये सेंट्रलायझेशन असेल सत्तेचं, power central centralisation of power असेल, की ज्याचं ज्याचे अध्यक्षच मुळामध्ये भारताचे पंतप्रधान आहेत. देशाचे जे काही उच्च आणि मानव उच्च शिक्षण विभागाचे मंत्री आहेत ते त्याचे सदस्य आहेत. जर या पद्धतीनं शिक्षणाचा व्यव खातं जर आपण पुढे चालू लागलो तर त्याला काही एक अर्थ राहील का, याचा आपल्याला विचार करायला लागेल. आणि म्हणून महाराष्ट्र प्राध्यापक महासंघानं एका इंडिव्हिज्युअल कुणाच्या एम फिलच्या विषयावर किंवा त्याचं पास म्हणजे सर्व्हिस बुकच तिथं पंधरा दहा महिने राहिलं याच्यावरती किंवा ह्याला कॅसचा पॅनलच मिळाला नाहीये. मित्र, हे प्रश्न हे आपल्या दैनंदिन जीवनामधले आहेत. हे दैनंदिन जीवनामधले प्रश्न सोडविण्याच्या साठी म्हणून तर तुम्ही सर्वांनी मिळून अतिशय मोठ्या ताकदीनं आपले प्रतिनिधी म्हणून आम्हाला तिथं पाठवलेलं आहे आणि तुमचं ते प्रत्येक काम करण्याच्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढं शक्य होईल तेवढं काम करतो आहोत. अशा काही आता अपवादात्मक केसेस असतील आता, जसा की भोपाळे सरांनी उल्लेख केला, परंतु विद्यापीठाच्या पातळीवरती मात्र ज्याचे ज्याचे फोन आले त्याला एक्सपेडिट करण्याचं काम आम्ही करतो आहोत. शेवटी तिथली यंत्रणा आहे. आम्ही आणि मी आणि जोगदंड सर आता विशेषतः त्या प्रशासनाचे सुद्धा भाग आहोत आता आणि तुमचेही प्रतिनिधी आहोत. दोन्ही लेवलवरती आम्हाला काम करावं लागतंय आता सध्या. परंतु तुमचा प्रश्न जिथं येईल तिथं तुमच्या बाजूनच तुमची वकिली कशी करता येईल हे एके बाजूला आणि दुसऱ्या बाजूला विद्यापीठाला पुढे कसं घेऊन जाता येईल या दोन्ही दिशेनं आपला प्रवास सुरू आहे. विरोधासाठी विरोध फक्त कुठेतरी करायचा अशी आपण भूमिका कुठेही घेत नाही आहोत. म्हणून सरकार या पक्षाचं आहे की त्या पक्षाचं आहे, या विचारधारेचा आहे की त्या विचारधारेचा आहे, याच्याशी आपला काही एक कन्सर्न नाही. Let me repeat my point, कारण काही लोकांना असं वाटतं की आता हे सरकार आहे म्हणून ह्यांनी आंदोलन केलं. सगळ्यात जास्त आंदोलन ड्युरेशन मधली आंदोलन काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार सत्तेवरती असताना झालेले आहेत, याचे साक्षीदार तुम्ही आहात. उक्तरे सर बरोबर आहे ना? जवळजवळ सेहेचाळीस दिवसाचं काम बंद आंदोलन राजेश टोपे साहेब उच्च आणि तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री असताना झालेलं आहे. बहात्तर शहात्तर दिवसाचं शंभर दिवसाचं परीक्षेवरील बहिष्काराचं आंदोलन महाविकास आघाडीचं त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्य, त्याच्याशी आपला देणं काही न घेणं, काही एक आपलं देणं घेणं नाहीये. म्हणून ज्यावेळेस आम्ही तुम्ही ज्यावेळेस आमच्या मूलभूत हक्कावरती ज्यावेळेस घाला घालायला लागाल त्यावेळेस आम्ही शिकलेली माणसं आम्ही शांत बसणार नाही आहोत. म्हणून या आंदोलनाचं स्वरूप अगदी वेगळं आहे. सरळ सरळ जे ज्याचं व्हायोलेशन तुम्ही करता आहात त्या व्हायोलेशन करणाऱ्या अधिकाऱ्यावरती कारवाई करा आणि त्या अधिकाऱ्या त्या अधिकाऱ्यांना जे लोक लोकप्रतिनिधी मंत्री सपोर्ट करतायत त्यांच्यावरती सुद्धा माननीय राज्यपालांनी कार्यवाही करावी, यासाठी आपलं हे आंदोलन आहे. आणि म्हणून या सर्व पार्श्वभूमीवरती अधिक न बोलता मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत, आपल्या मागण्या अतिशय महत्वाच्या आहेत. मी मागण्याचा आता उहापोह इथं करणार नाही, मागण्या तुमच्या समोर आहेत.
ओल्ड पेन्शन स्कीमची मागणी आहे. अठरा जुलै दोन हजार अठराचं रेग्युलेशन जशास तसं इम्प्लिमेंट करा त्याची मागणी आहे. दोन हजार सतरा मध्ये महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा या सरकारनं लागू केला. दुर्दैवाची बाब आहे, म्हणजे दुर्दैवानं हे म्हणावं लागतं की आजही एकरूप परिनियम ज्याला आपण म्हणतोय कॉमन स्टॅट्यूट, ते तयार नाहीये. उच्च शिक्षण संस्थेचा, विद्यापीठाचा, महाविद्यालयाचा कारभार कसा चालवायचा हा खरा यक्ष प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या समोर. म्हणून या सगळ्या मागण्या घेऊन आपण आता हे आंदोलन करतो आहोत. या आंदोलनामधला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आता सध्या सुरू आहे आणि म्हणून आता सगळ्यांकडे आता हा शिक्षण विश्व आता आपल्या हातामध्ये आहे. हा शिक्षण विश्व अंक आपण बारकाईने वाचावा, कारण हा अंक एकदा वाचला की भारतीय संविधानातल्या तरतुदींची पायमल्ली कशा पद्धतीनं केली जात आहे हे अगदी उदाहरणासह यामध्ये आपण मांडलेलं आहे. आणि जिथं जिथं शक्य असेल तिथं तिथं जे लोकप्रतिनिधी भेटतील, खरं तर आज आपल्याला माननीय संजय बनसोडे साहेबांची आपल्याला भेट घ्यायची होती. मी कालच विष्णू पवार सरला सांगितलं होतं जर ते असतील तर त्यांची अपॉइंटमेंट घ्या म्हणून, परंतु ते आज नाही आहेत. आता उद्या परवा दिवशी इथं येतील. आम्ही आता नांदेडहून इथं येण्याची गरज नाहीये, तुम्ही आठ दहा जण एकत्र या, बनसोडे साहेबांची भेट अपॉइंटमेंट घ्या, त्यांना हा आंदोलनाचा विशेष विशेषांक द्या आणि त्यांना विनंती करा की या पद्धतीनं तुमचे मंत्रालयामधले अधिकारी या भारतीय संविधानातल्या तरतुदीची पायमल्ली करत आहेत, तर तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला. लातूरमध्येही तसंच करा. आणखी जिथे तिथे समजा उद्याच्याला अनेक मंत्री इथं येणार आहेत तीस तारखेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, जिथं जिथं शक्य होईल, बुक्तरे सर आहेतच, जिथं जिथं शक्य होईल तिथं तिथं आपल्या त्या सगळ्या मंत्र्यांपर्यंत, सगळ्या लोकप्रतिनिधीपर्यंत हा आंदोलन विशेषांक पोहोचला पाहिजे. लातूरमध्येही तसंच करतोय आपण आता. आता पुढचा जो टप्पा आहे त्याच्यानंतरचा आपला सोळा ऑगस्टचा महाराष्ट्रामधल्या अकरा विद्यापीठावरती एकाच वेळेला एकाच दिवशी आपण मोठ्या संख्येनं मोर्चा काढणार आहोत. जेबीवरती काढणार नाहीत आपण मोर्चा, डायरेक्टरच्या ऑफिसवरती काढणार नाही आहोत. तुम्ही म्हणाल सर ते बी आपल्याशी संबंधित आहेत ना, परंतु भारतीय संविधानाचं ज्या वेळेस आपण बोलतो त्यावेळेस राज्यपाल या सगळ्याचे कुलपती आहेत आणि त्याच्यानंतर कोण येतं ते म्हणजे विद्यापीठांचे कुलगुरू, जे स्टॅट्युटरी पोझिशन आहे. आणि म्हणून आपण माननीय कुलगुरूंना विनंती करणार आहोत सोळा ऑगस्टला की या पद्धतीनं शिक्षणाची व्यवस्था चाललेली आहे, ही जर थांबवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये इंटरफेअर करा आणि माननीय राज्यपालांना विनंती सांगा की या पद्धतीने जर उल्लंघन जर होत असेल तर हे चुकीचं आहे. त्यासाठी आपल्याला सोळा ऑगस्टला सगळ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये जमायचं आहे.